सत्यजित तांबे यांनी राहुल गांधींवर थेट टीका करत ते कार्यकर्त्यांसाठी ॲक्सेसेबल नाहीत असा आरोप केला. भारत जोडो यात्रेदरम्यान संपर्क साधूनही प्रतिसाद मिळाला नाही असं सांगत त्यांनी राहुल गांधींच्या नेतृत्वावरील कमतरतेवर बोट ठेवलं. त्यांच्या वडिलांनी तीन वेळा पत्र लिहूनही उत्तर न मिळाल्याचं ते म्हणाले. या वक्तव्यावर तत्काळ प्रतिक्रिया देत बाळासाहेब थोरातांनी त्यांना चांगलंच सुनावलं. बालिशपणा सोडा आणि मॅच्युअर व्हा. काँग्रेसने तुम्हाला किती मोठं व्यासपीठ दिलंय ते विसरू नका. आपल्यावर उपकार करणाऱ्यांची ऋण लक्षात ठेवायला शिकावं असं थेट बजावलं. इतकंच नव्हे तर काय बोलावं आणि काय नाही हे शिकायला हवं असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षपणे तांबेंच्या राजकीय परिपक्वतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. थोरात आणि तांबे या दोघांमध्ये भाजप नेत्यांच्या कौतुकावरून आणि काँग्रेस नेत्यांविषयी नाराजीवरून सूर जुळले नाहीत हे स्पष्टपणे दिसून आलं. सत्यजित तांबे यांनी मनमोकळेपणाने राहुल गांधींवर टीका केली आणि बाळासाहेब थोरातांनी पक्ष संघटनेच्या निष्ठेचा आणि वचनबद्धतेचा आग्रह धरला. यातून एक गोष्ट समोर येते की मतभिन्नता वाढत आहे, पण त्याचे परिणाम एकात्मतेवर होईल का असा प्रश्न उपस्थित होतो. आता खरा प्रश्न असा उरतो की राहुल गांधींवरून मामा भाच्यांमध्ये फक्त मतभेद आहेत की खरंच वाद रंगलाय? एकंदरीत या संपूर्ण मामा भाच्यांमध्ये जे काही चाललंय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.